अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं लॉजवर मोर्चा काढून टाळे ठोको आंदोलन करण्यात आलं.
बार्शी रोड परिसरातील बाळे येथील एका लॉजवर अल्पवयीन मुलीवर मुस्लिम तरुणांकडून बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली. लॉज चालकानं अल्पवयीन मुलांना रूम उपलब्ध करून दिल्यानं ही घटना घडली असून या लॉज चालकाला अटक करावी या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं लॉजवर मोर्चा काढून टाळे ठोको आंदोलन करण्यात आलं. आरोपी साकिब सय्यद याच्यावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. लोटस लॉज चालक रत्नाकर पवार याला सह आरोपी करण्याच्या मागणीसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं लॉजवर मोर्चा काढण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. पार्वती पते शिव हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, गो माता की जय, अखंड हिंदू राष्ट्र की जय. जय श्रीराम, जय जय. मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
भविष्यात सोलापूर शहर परिसरातील लॉजधारकांनी हिंदू मुस्लिम तरुण तरुणींना लॉजवर प्रवेश देऊ नये, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीनं देण्यात आला. सरकारनं लव जिहादवर लवकरात लवकर कायदा करावा अशी मागणी करण्यात आली, अन्यथा आम्हाला हिंदू बहिणींच्या रक्षणार्थ रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा देण्यात आला.
अठरा वर्षाच्या आत पोरीला अजिबात रूम देऊ नये. जर तसं काय वाटलं तर सरळ तुम्ही एकशे बाराला फोन करायचं की रूम विचारायला आली, एकशे बाराला कॉल करा, त्यांनी दहा मिनिटात पोहोचतील. हॉटेलवाले जर हे केलं असतं तर आज हिंदू पोरी सगळेजण सुरक्षित राहतात. फक्त हॉटेलवाले एवढंच करायला पाहिजे की अठरा वर्षाच्या आत आहे का नाही त्यांचं आधार कार्ड घ्या, आधार कार्ड पहा, अठरा वर्षाच्या आत नसले तर नको त्यांना रूम द्यायला. आणि मुसलमान लोकांना तर अजिबात द्यायचं नाही. पैसा नंतर ना तुम्ही शंभर रुपये कमी कमवा, पण हिंदू पोरी बघा, मुसलमान पोरं बघा, हे हिंदू मुस्लिम मध्ये तुम्हाला काय फरक कळतंय का नाही कळत? का तुम्हाला फक्त पैसा असेल तर असं पण सांगा, तुमच्या आई बहिणींना नेऊन सोडा ना तिथं.
तुमच्या आई बहिणींना नेऊन सोडा तिथं, कमवा पैसे, दुसऱ्यांच्या आई बहिणींना का सोडताय तिथं?
अल्पवयीन मुलीला एका जिहाद्यानं ह्या लोटस हॉटेलमध्ये आणलं आणि तिच्या तिला एका रो ह्या लोटस हॉटेलने तिला रूम दिली आणि त्यांनी त्याच्यावर बलात्कार केला आणि तिचा भरपूर म्हणजे बोलून आपण आता समोर त्या मुलीबद्दल तिला भरपूर त्रास दिलेला आहे. पण मुळात हे रूम जर या लोटस हॉटेलने दिले नसतं तर त्या मुलीवर बलात्कार झाला असता का, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. त्यासाठी आम्ही इथं सर्वांनी आलेलो आहे आणि मी सरकारला सुद्धा मागणी करतोय की लवकरात लवकर लव जिहादचा कायदा करा, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि तुमच्या विरोधातच करावं लागेल. कारण की भाजपवाले सांगतात की हिंदुत्वाची सरकार आहे, मग हिंदुत्वाची सरकार तर एवढा दिवस कायदा करायला का लागतोय? प्रश्न इथं उपस्थित होतो. कायदा करायला एवढा उशीर का लागतोय? पहिला तुम्ही कायदा करा की जेणेकरून असा कायदा करा की हिंदू मुलगी मुसलमान संगत लग्नच केली नाही पाहिजे.
इथं अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालं, त्या संदर्भात आम्ही पोस्को अंतर्गत गुन्हाही दाखल केलो आणि असे जिहादी वृत्तीचे हिंदू असून हिंदूला काळा फासण्याचं काम असे लोक करत आहे. हिंदू नसून ते हिंदू भडवा आहेत असं आम्ही सांगू इच्छितो. असे लोक जर आपल्या आई बहिणींच्या अल्पवयीन मुलींना असं जर लॉजिंग दिलं, आम्ही गप बसणार नसून येणाऱ्या काळात हे आंदोलन इथं न थांबता बार्शी रोड आम्ही थांबू. इथं जे वाहतूक आहे ना, बार्शी रोडचं वाहतूक थांबू. आम्ही या प्रशासनाला इशारा देतो, प्रशासन याचा विचार करून योग्य ते कारवाई करायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सकल हिंदू समाजाचे समन्वयक सुधीर बहिरवाडे, शिवराज गायकवाड, रवी गोणे, आनंद मुसळे, प्रवीण सरवदे, प्रसाद झेंडगे, अर्जुन शिवसिंगवाले, लतेश हिरवे, अभिजित जाधव, विमल कोरे, प्रशांत पवार, ओंकार चव्हाण, हरी जाधव, सूरज भोसले, राहुल साठे, दिलीप माने, पवन जगताप, यश चौधरी, संदीप पुरी यांच्यासह शेकडो हिंदू युवक उपस्थित होते.